नमस्कार मित्रांनो, आपण प्रॉम्प्ट कंपनी घेऊन आलेली आहे थ्रो इझी लाईट. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं शेतकऱ्यांना आज जे समस्या आहे की आपली गाय AI केल्यानंतर, लावल्यानंतर ती राहत नाही. तर त्याचं प्रमुख रिझन म्हणजे काय, जेव्हा आपण कंटेनरमधनं सिमेन्स बाहेर काढतो, ते सिमेन्स बाहेर काढल्यानंतर त्याला विशिष्ट टेम्परेचरला आपल्याला घेऊन जावं लागतं, जेणेकरून त्याच्यामधले स्पर्म ॲक्टिवेट होतील. ते स्पर्म ॲक्टिवेट करण्यासाठी आपलं हे थ्रोईंग मशीन आपण घेऊन आलेलो आहे. याच्यामध्ये तुम्ही ज्या पण कंपनीचे सिमेन्स असेल ते या कंटेनरमध्ये टाकल्यानंतर, या थ्रोइझीमध्ये टाकल्यानंतर ते विशिष्ट टेम्परेचरला गेल्यानंतर त्यामधले स्पर्म ॲक्टिवेट होतात आणि आपण गाईला AI करू शकतो. एकदा स्ट्रॉ टाकल्यानंतर ती स्ट्रॉ आपल्याला 40 सेकंद याच्यामध्ये ठेवायची आहे. 40 सेकंदानंतर तुम्हाला हे ॲटोमॅटिक बजर देणार स्पर्म ॲक्टिवेट झाल्यानंतर आणि तुम्ही लगेच तुमची गाय AI करू शकता, लावू शकता, जेणेकरून तुमच्या गाईचा जो कन्सिव्ह रेट आहे तो 100% राहू शकतो.